उस्माना जिल्ह्यामध्ये जनावरांची जी वाहतूक आहे ती परवानधारक जनावरांची ती वाहतूक चालू असताना परवाना असताना अनेक ठिकाणी गोरक्षकाच्या नावाखाली वाहतूक आढवून त्यातून जनावरं उतरून घेतले जातात वाहतूक करणाऱ्या माणसाला मारलं जातं आहे लूट केली जाते के गोरक्षणात ते जनावर गेले तर दोन दिवसांना ते सापडत नाहीत त्यांनी लगेच विकलेले असते त्याच्यामुळं गोरक्षणाने किती जनावर उतरून घेतले त्याची पडताळणी करावी अशी आमची एक मागणी आहे काय निवेदन दिलं निवेदनातच दुसरी मागणी आहे दोन हजार पंधराचा जो गोवंश हत्याचा कायदा आहे तो रद्द करावा इतर राज्याला आजूबाजूला बरेच ठिकाणे तो कायदा लागू नाही तसं महाराष्ट्रात सुद्धा खूप समाज आहे खाणाराला त्याच्यामुळं तो कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू करू नये रद्द करावी विनंती महाराष्ट्र जिल्ह्यामधले जे जनावरांचे बाजार होते ते त्या ठिकाणी समाजाला खरेदी विक्री बंद केली आता काय परिणाम होईल आणि आपण काय मागणी केली खाता जो रद्द झाला आहे बाजार तो बाजार रद्द झालेला नाही तिथे जनवार खरेदीलाच कोणी ना गेले कारण ह्याने जनवार खरेदी करून वाहनात बसले की जाडवतेत त्याच्यामुळे त्यांनी रद्द केलंय आणि ह्याचं नुकसान शेतकऱ्याच व्हायलाय शेतकऱ्यांनी भाकड जनावर काय मागणे तुमच्या कायद्याप्रमाणे तपासा कायद्याच्या बाहेर असलं तर कारवाई करा पण हे चाललेल्या खोटा गोरक्षणाचा धंदा बंद करा निवेदन दिलंय कशा बाबतीत निवेदन दिलं आणि आंदोलन कशासाठी केलेलं पहा आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले सर्व बहुजन समाज या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि विषय असा आहे की हे जे आंदोलन आहे ते आंदोलन खऱ्या अर्थानं बरोबर आहे कारण जिल्ह्यातला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा जनावराचा आणि शेतीचा जोडधंदा मानला जातो जे जे भाकर जनावरं आहेत ते भाकर जनावरं गावात कुणी घेत नाही आणि ती भाकर जनावरं कुणी घेतली नाही तर मग दुसऱ्याच्या शेतात त्रास होतो एकमेकाशी भांडणं वैरत्व निर्माण आहे त्याच्यासाठी हे जे भाकर जनावरं आहेत ते भाकर जनावरं शेतकरी आपल्या वेळोप्रसंगी विकून टाकतात आणि त्या त्याच्यातून बी बियाणं असेल खतपाणी काय असेल त्याच्यासाठी ते पैसे वापरतात म्हणजे ही काय जाणीवपूर्वक असा प्रकार होत नाही की खाटीक म्हणजे कुरेशी समाज ती विकत घेते आहे आणि त्याला डायरेक्ट ते खाटीक नेते असा प्रकार काय दिसून येत नाही ही जे कुरेशी समाज आहे ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत करतो आहे अशी आमची या ठिकाणी मानसिकता झालेली आहे आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने विशेष करून आणि व्यापाऱ्यांनी त्या तथाकथित गोरक्षकांच्या त्रासाला कंटाळून पूर्ण राज्यामध्ये आपल्या खरेदी भाकड जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद केलेला आहे आणि त्यानंतर ते लोकशाही मार्गाने धरणे आंदोलनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य मुख्यालयासमोर बसलेले आहेत आजसुद्धा उस्मानाबादमध्ये आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्व जाती धर्माचे सर्व बहुजन समाज सर्व लोक आज जर तुम्ही ह्या धरणे आंदोलनामध्ये बघताल तर सर्व जाती लोकांचे कारण हा शेतकऱ्यांच्या जे पशुधन आहेत त्याचा हा प्रश्न आहे आज भाकड जनावरं जर कुरुषी समाजाने विकत घेतली नाहीत आणि ते तर सर्वात मोठा प्रश्न हा शेतकऱ्यांचा निर्माण होऊ शकतो भाकर जनावरे हे कत्तलिसरची जात नाहीत भाकर जनावरांचा इतरसाठी इतर, इतर ठिकाणीसुद्धा व्यवस्थितपणे उपयोग होतो परंतु हे गोरक्षक आणि इतर ह्या लोकांनी इतका कहर केलेला आहे की मॉब लिंचिंग लूटमार आणि हप्ते गोळा करणे असे अनेक प्रकार ह्या गोरक्षकांच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि सर्रास चालू आहेत त्या सर्व गोष्टीला कंटाळून आज कुरुषी समाजाने पूर्ण राज्यामध्ये खरेदी विक्री सगळं बंद ठेवलेली आहे आता ह्याचा परिणाम भविष्यात काय होईल ते सांगू शकत नाही त्यांची मागणी हीच आहे की दोन हजार पंधरा रोजी जो गोवंश कायदा पास झालेला तो रद्द करावा आणि हे जे गोरक्षकांच्या नावाखाली जी, नावा जी गुंडगिरी चालवल्या चाललेली आहे त्याचे त्याच्यावर शासनाने ताबडतोब प्रतिबंध आणावा अनेक गुन्हे दाखल आहेत महाराष्ट्रामध्ये तरी पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीत आज उद्या आज हा व्यवहार बंद झालेला आहे आपण पाहाल की गावगावचे जे जनावरांचे जे व्या व्यापा म्हणजे जनावरांचे जे बाजार भरतात तिथं खरेदीसाठी सुद्धा नाही भाकर जनावरं पाळणं हे शेतकऱ्यालाच विचारा किती खर्च येतो आहे त्याच्यामध्ये आणि किती आर्थिक नुकसान होत आहे हे आता काही दिवसात महिन्यात महिन्याच्या शासनाला कळेल जेव्हा ही शेतकरी ही जनावरं स्वतःची घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये येतील किंवा मंत्रालयात जातील तेव्हा सरकारला ह्या गोष्टीची जात जाग येईल आणि आमचं मागणी हीच आहे की ह्या हा गोरक्षकादा रद्द करावा ह्या गोरक्षकाच्या नावाखाली जे गुंडेगिरी असेल ती ताबडतोब ती बंद करावी या क या लोकांना सुटसुटीत परवाने असूनसुद्धा ह्यांना लुटलं जात आहे मग हे लोकं करतील काय तर त्यांनी आपला लोकशाही मार्गाने हा मार्ग अवलंबलेला आहे आणि ते जोपर्यंत गोरक्षक दोन हजार पंधराचा गो हत्या व वंश हत्या कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हे लोक मा माघार घेणार नाही आणि हे आंदोलन पुढं पुढं हे असंच चालू आहे